जीवनात कधी कधी असं होतं की करायला गेलं एक आणि झालं एक. अपयशी होण्यासाठी कधीच कुणी कुठल्याही कार्याची सुरुवात करत नाही, पण बऱ्याचदा अपयश आयुष्यात येतं. नातं तोडण्यासाठी कुणी नात्यांची सुरुवात करत नाही, पण बऱ्याचदा मतभेद होतात, एकमेकांपासून आपलीच माणसं दूर जातात, एकटं वाटू लागतं. आणि मग असं होतं की कधीकधी असा आयुष्यामध्ये एखादा प्रसंग येतो, एखादा क्षण येतो की जिथे आपल्याला असं वाटतं की माझ्या मनासारखं काहीच घडत नाही, मग जगायचं कशासाठी, हेच जीवन आहे का? नैराश्य येतं जीवनात. अशा वेळेला जर तुम्ही त्यातच अडकून राहिलात तर एवढं सुंदर जीवन ते परमेश्वराने दिलेलं आहे त्याचा आनंद नाही घेऊ शकणार. नेमकं काय करायचं? तर जेव्हा मनाच्या विरुद्ध सगळ्या गोष्टी घडत आहेत असं वाटलं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा एक काम करायचं की हे असंच राहणार आहे. आणि नेहमी जे एक डायलॉग आपला असतो की माझ्याच बाबतीत हे का घडतं, माझंच नशीब खोटं, पहिल्यांदा असं नकारात्मक बोलणं बंद करा. स्वतःला सांगा, ठीक आहे, ही गोष्ट घडली, कायमसाठी टिकणार नाही, कायम अशीच परिस्थिती राहणार नाही. अगदी लहानपणापासून तर आत्तापर्यंत आयुष्यात काय काय घडलं बघा एकदा, तुमच्या लक्षात येईल की वाईट परिस्थिती येते, काही काळ राहते, एक त्याचा पीक पॉईंट असतो आणि नंतर ती ज्याला पीक पॉईंटला नकारात्मक परिस्थितीला भरती आलेली असते, ओहोटी येते आणि ती परिस्थिती बदलते, निघून जाते. असं चांगल्याही काळासंबंधी आहे. म्हणजे चांगलं आणि वाईट येत जात राहतं. आपण काय करायचं, चांगल्या काळामध्ये स्थिर राहायचं आणि वाईट काळात सुद्धा संयमी राहायचं. दोन्ही काळात हे असंच चालू राहणार आहे असं ठेवायचं नाही. आणि यासाठी आहे ना, जर ध्यान केलं, प्राणायाम केलं, अलिप्तपणे आपल्या विचारांना, जीवनाला पाहता आलं तर मग लगेचच आपण त्या परिस्थितीपासून वेगळं जर झालो, वेगळं होता आलं आपल्याला, होता यायलाच पाहिजे, तर मग तोंड उतरून तुम्ही बसत नाही, नकारात्मक बोलत नाही. आणि तुमचं नकारात्मक बोलणं बंद झालं आणि मनामध्ये हे आलं की हां, हे चेंज होणार आहे, मी करणार आहे, माझ्यात आत्मविश्वास आहे, असू दे आता वाईट परिस्थिती, काही प्रॉब्लेम नाही, होईल सगळं ठीक, तर अर्धी लढाई तुम्ही तिथेच जिंकली. आणि खरं तर जीवनाचं सत्यच आहे, तुम्ही मान्य करा किंवा नाही मान्य नका करू, परिस्थिती कधीच सारखी राहत नाही, बदलतच राहते. नंबर दोन, तुमच्या फिलिंग खूप महत्त्वाच्या आहेत. काय होतं, एखादी नकारात्मक परिस्थिती घडली आणि ती नकारात्मक परिस्थिती घडल्याच्या नंतर तुम्हाला ताण आला, स्ट्रेस आला, तुम्ही टेन्शन घेतलं, असं का घडलं असं विचार करत बसले. ठीक आहे ना, थोड्या वेळ पण जर तुम्हाला तशीच माणसं भेटली, तुम्ही त्या परिस्थितीत अडकून राहिलात, तुम्ही नकारात्मकच बोलत राहिलात, ते बदलणार तर काहीच नाही बरं का. मानसिक त्रास होईल, पण तुमचं जे स्ट्रेस, तुमची anxiety, तुमचे नकारात्मक विचार आणि तुमच्या आतमधल्या फिलिंग्स याला जर तुम्ही तिथं झटकून टाकलं नाही, अहो एखादं झुरळ अंगावर आल्याच्या नंतर तुम्ही खेळू देता का अंगावर त्याला? झटकून टाकता की नाही? तसंच नकारात्मक विचारांना, टेन्शनला जाणीवपूर्वक झटकून टाकायला पाहिजे, त्याच्याशिवाय ते जात नाही. नुसतं झटकून नाही टाकायला पाहिजे, फेकून द्यायला पाहिजे त्याला बाहेर. तसं नाही केलं तर स्ट्रेस म्हणजे काय? नकारात्मक फिलिंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. मग ज्या वेळेला हा स्ट्रेस, हा तणाव तुम्ही खूप लाँग पिरियडमध्ये पकडून ठेवता, कसं? दुसऱ्याला तणावाबद्दल बोलून, एकटं राहून, काम न करता नुसतंच बसून राहून आणि भूतकाळात अडकून असं का घडलं याचा विचार करून, याच्यापेक्षा वेगळं स्ट्रेस येण्याचे काही कारणं नाही आहेत. की जे घडलं त्याला स्वीकारायचं नाही, ते पकडून ठेवायचं. लोकांना तसंच बोलत राहायचं, पुन्हा वर व्यसन करायचं, पुन्हा कारणं द्यायचे त्याला की टेन्शन आहे म्हणून दारू पितो. असले लोक बदलू शकत नाही. बदलायचं आहे ना, आधी निगेटिव्ह लोकांना आयुष्यातून काढून टाका, आधी व्यसनाला हद्दपार करा, आधी काहीतरी एकटे जे बसून आहे ना, निघा जरा बाहेर, काम करा, कामाला लागा. आता रिकामं मन भूताचं घर असतं आणि हे नुसतं ऐकून सोडून दिलं ना काही होणार नाही. सांगा कॉमेंट करून की होय, आजपासून मी नवीन सुरुवात करणार आहे. परमेश्वर नेहमी नवीन सुरुवात करणाऱ्याच्या सोबत असतो. रडणाऱ्याच्या आणि बसणाऱ्याच्या सोबत कशाला साथ देईल तो? तो आहेच, पण त्याची शक्ती तेव्हाच कळेल ना जेव्हा तुम्ही काहीतरी बदल करताल स्वतःमध्ये. काय होतं, जर हा स्ट्रेस तुम्ही लाँग टर्मपर्यंत, जास्त वेळापर्यंत सोबत ठेवला, इतरांना त्याच्याविषयी बोलत राहिला, एकटं बसून राहिला, तर या नकारात्मक वाटण्याचं, तणावाचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये होतं. डिप्रेशन काही एका दिवसात येतं का? सांगा ना. हे सतत नकारात्मक गोष्टी पकडून ठेवल्या ना, मग ते डिप्रेशन येतं. तेव्हा असू द्या किती दिवसापासूनची नकारात्मक फिलिंग, एका क्षणात स्माईल ठेवा, यस म्हणा, शब्द पॉझिटिव्ह ठेवा, त्याच्यातून बाहेर या. नंबर तीन, हे खूप महत्त्वाचं आहे. काहीतरी केल्याशिवाय काहीतरी घडत नाही. नुसतंच असं का घडलं, तसं का नाही घडलं याचा विचार करत बसलात, आयुष्यभर तसंच घडत राहील. तुमचं जीवन चांगलं करण्यासाठी कुणीतरी येणार नाही, तुमचं जीवन तुम्हालाच बदलायचं आहे. हां, परमेश्वर जो स्वतःचं जीवन बदलण्यासाठी इच्छुक आहे त्याला मदत करतो. एखादा म्हणाल, अं कुठे आहे परमेश्वर, दाखवा. अरे परमेश्वर म्हणजे तुमच्यातली पॉझिटिव्ह शक्ती. तुम्ही एकदा ठरवा, स्माईल ठेवा आणि म्हणा माझं जीवन बदलायचं, लागा कामाला. ती पॉझिटिव्ह ऊर्जा पॉझिटिव्ह विचार बनून येतो.
परमेश्वर पॉझिटिव्ह विचार बनून येतो, बुद्धी बनून येतो. बुद्धी योग्य ठिकाणी चालायला लागेल. काम करता करता कुणीतरी येतं, पाठीवर हात ठेवतं, जवळ घेतं, हिंमत देतं तुम्हाला. तो आत्मविश्वास निर्माण करणाऱ्यामध्ये सुद्धा परमात्माच आहे, तो त्याच्या रूपात आला आहे. कुणीतरी येऊन मदत करून जातं, मोटिवेट करतं, तोही परमात्माच त्याच्या रूपात आलेला आहे. दृष्टी पाहिजे हो, दृष्टी असेल ना तर मग कळतं. तुम्ही ज्या चष्म्यातून जगाला बघता ना तसंच तुम्हाला जग दिसत असतं. रडगाणे गाणारे आहेत ना त्यांना सगळं निगेटिव्हच दिसतं. हा व्हिडिओसुद्धा देवानेच तुमच्यापर्यंत पोहोचवला असं ठरवा, म्हणजे तुम्हाला कळेल की आता बसून राहायचं नाही, आता त्याची सूचना आहे. नाहीतर बस नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. केलं काय? काहीच नाही. बरं वाटलं, बरं वाटून काय होणार आहे? ते वाटणं कृतीत रूपांतरित करा, त्या कृतीमध्ये सातत्य ठेवा. जरी अपयश आलं तर रिकामं बसून राहायचं नाही, कर्म करत राहायचं. काहीच न केल्यापेक्षा काहीतरी करणं, त्याच्यातून अनुभव तरी येतात आपल्याला. तर नेहमीच वाईट घडत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर पहिल्यांदा विचार बदला, मग कर्म करत राहा, मग त्या परिस्थितीतून बाहेर या आणि विश्वास ठेवा या परिस्थितीतून मी बाहेर शंभर टक्के येणार आहे. मंडळी, तुम्ही विश्वासाने जगणं, तुम्ही हिमतीनं संकटाला सामोरं जाणं, तुमच्या चेहऱ्यावरती खूप सुंदर स्मितहास्य असणं, काय नाही त्यापेक्षा काय आहे याच्याकडे पाहून समाधानी राहणं, हे तुम्हाला या नकारात्मक परिस्थितीमध्ये सुद्धा मोटिवेट करत राहणार आहे, लढण्यासाठीचं बळ देणार आहे, शक्ती देणार आहे. आणि खरंच माझा शब्द आहे, तुम्ही आजपासून आत्तापासून सुरुवात करा, बघा परिस्थिती बदलायला लागते. फक्त नकारात्मक बोलणं बंद करणं आवश्यक आहे. मीच का, माझं नशीबच खोटं, माझ्या आयुष्यातच असं का घडलं, असं म्हणून तोंड उतरून बसणं बंद करायचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात बघा ना, स्वराज्याची निर्मिती केल्यापासून शेवटपर्यंत लढायाच लढाया होत्या, पण त्यांचं ध्येय होतं ना आयुष्यात. त्या लढाया त्यांना त्रासदायक नव्हत्या, तर उलट प्रेरणा देत होत्या. असंच समजा की तुमचीसुद्धा स्वतःच्या नकारात्मक विचारांशी लढाई आहे. घ्या हातात तलवार पॉझिटिव्ह विचारांची, लढा परिस्थितीशी आणि जिंका एक एक गड ध्येयाचा. पूर्ण करा तुमची स्वप्न. पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या सोबत आहे हा विश्वास ठेवून. काय वाटतं तुम्हाला सांगा कॉमेंट करून. बदलायचंच आहे स्वतःला, बदलणारच आहे मी, आणि मीच मला स्वतःला इम्प्रूव्ह करणार आहे, चेंज करणार आहे आणि हसत हसत आयुष्य जगणार आहे. यस, जय गुरुदेव.